हा गहू सातशे सत्याहत्तर या सीटचा या कंपनीचा आहे आणि मी हा गहू धानामध्ये धान कापणीच्या अगोदर पंधरा दिवस अगोदर आपण फोकीव पद्धतीने केलेला आहे आणि या गव्हाला तीन महिने पूर्ण झाले असून येत्या एक ते सव्वा महिन्यामध्ये हा गहू कापणीवर येणार आहे, कापणी योग्य येणार आहे, बघू शकता. आणि हा सातशे सत्याहत्तर कंपनीचा सीड आहे, बघू शकता या गव्हा. आणि या एका गव्हाला कमीत कमी साठ ते सत्तर गव्हाचे दाणे आहेत, बघू शकता तुम्ही या लोंबामध्ये. आणि हा दुग्ध अवस्थेत आहे. आता हा गहू दुग्ध अवस्थेत असून येत्या बारा ते पंधरा दिवसात हा हुरड्यावर येणार आहे आणि त्यानंतर लगेच म्हणजे पंधरा ते वीस दिवसात कापणी योग्य होणार आहे, हार्वेस्टिंग करणार आहोत आपण. आणि या गव्हाला बारा ते पंधरा क्विंटल एकरी उत्पन्न आहे. हा सातशे सत्याहत्तर कंपनीच्या आणि याची उंची दोन ते अडीच फूटपर्यंत आहे. या मंडळी मित्रमैत्रिणींनो, गव्हाच्या लाईव्हला या, माझ्या गव्हाच्या लाईव्हला शेतावर अवश्य या बघायला. मी गव्हाच्या लाईव्ह आपल्याला देत आहो. या शेतावर माझ्या खरंच शेतावर असल्याचा अनुभव घ्या या लाईव्हमधून. तुम्ही जरी घरी असाल तरी शेताच्या शेतामध्ये असल्याचा तुम्हाला एक अनुभव होईल या लाईव्हमध्ये. असा वाटेल की आपण शेतामध्येच आहो गव्हाच्या, असा तुम्हाला प्रत्यक्ष अनुभव होईल. या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा. हा सातशे सत्याहत्तर या सीटचा गहू आहे आणि या गव्हाला तीन महिने पूर्ण झालेले आहेत आणि एक ते सव्वा महिन्यात हा कापणी योग्य होणार आहे. या पटापट गव्हाच्या लाईव्हला या. या मंडळी गव्हाच्या लाईव्हला या. मी माझ्या गव्हाच्या शेतावर असून या या मंडळी गव्हाच्या लाईव्हला माझ्या शेतावर या मंडळी, मी माझ्या गव्हाच्या शेतामधून तुम्हाला लाईव्ह देत आहो. या चॅनलवर नवीन असाल Vidarbhatil Shetkari(विदर्भातील शेतकरी) तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा. या मंडळी लाईव्हला कॉमेंट करा. हा माझ्या सातशे सत्याहत्तर या सीटच्या कंपनीचा सीटचा हा गहू आहे, बघू शकता. आणि या गव्हाला तीन महिने पूर्ण झालेले आहेत आणि येत्या एक ते सव्वा महिन्यामध्ये आपण हा गहू हार्वेस्टिंग करणार आहोत. आता आपल्या या गव्हाला जगदीश बारिया, नमस्ते, कहाँ से हो जगदीश भाई बारिया? या पटापट लाईव्हला या, कमेंट करा, लाईक करा. बघू शकता आपला गहू हा सातशे सत्याहत्तर कंपनीचा गहू असून हा आपला फोकीव पद्धतीचा आहे. दमोंग गुजर नाईन्टीन ट्वेंटी एट, हॅलो नमस्कार जी, कहाँ से हो आप? ये हमारा गहू का गहू के खेत से लाइव है और हम विदर्भ से है, महाराष्ट्र के विदर्भ से. अच्छा, आप भोपाल से हो, धन्यवाद धन्यवाद हमारा लाइव देखने के लिए. हमारा ये गहू सात सौ सतहत्तर कंपनी का है और ये हमारा धान में धान पे धान के कटाई के पहले डाला हुआ गहू है और अभी ये गहू को तीन महीना पूरा हो गया है और आने वाले एक से सवा महीने में ये कापने के लिए तैयार हो जाएगा. अच्छा, ये सात सौ सतहत्तर गेहूँ है हमारा और ये पेरनी वाला नहीं है, ये फोक्यू पद्धति का है. देखो, ये फोक्यू पद्धति का गेहूँ है और सात सौ सतहत्तर है और तीन महीना पूरा हो गया है. या गव्हाला तीन महिने पूर्ण झाले असून येत्या एक ते सव्वा महिन्यामध्ये हा कापणी योग्य होणार आहे आणि या गव्हाला बारा ते पंधरा क्विंटलपर्यंत बांध्या बांधांमध्ये याला. What is the current rate of wheat? भैया, गेहूं को रेट ओनली अभी सत्तावीस से अट्ठाईस सौ रुपया है, दोन हजार सात सौ, दोन हजार आठ सौ ओनली, बहुत कम है गेहूं को rate. Wheat in your area. हमारे पास गेहूं भैया कम से कम छः एकड़ में है, ये सात सौ सतहत्तर छः एकड़ में है. देखो, हमारा गेहूं का लाइव है और गेहूं को तीन महीना पूरा हो गया है और आने वाले एक से सवा महीने में ये हार्वेस्टिंग हो जाएगा. और ये धान के बंदी में हमारा गेहूं फोक्यू पद्धति का है, देख सकते हो, फोक्यू पद्धति का गेहूं है.
जे जे आमच्या माझ्या चॅनलवर आता लाईव्हला आहेत त्या सर्वांना माझ्या नमस्कार. या लाईव्हला या पटापट. मी माझ्या गव्हाच्या शेतामधून आपल्याला हा लाईव्ह देत आहो. हा सातशे सत्याहत्तर या कंपनीचा या सीटचा हा गहू आहे आणि हा गहू माझ्या सहा एकरमध्ये आहे. तुम्ही जर चॅनलवर माझ्या Vidarbhatil Shetkari या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा आणि कॉमेंटमध्ये आपण या गव्हाबद्दल माहिती विचारू शकता. या गव्हाची कालमर्यादा चार ते सव्वा चार महिने असून एकशे तीस दिवसापर्यंत हा कापणी योग्य येतो हा गहू. या पटापट गव्हाच्या लाईव्हला मी माझ्या गव्हाच्या शेतामध्ये असून तिथून आपल्याला हा लाईव्ह देत आहो. सबस्क्राईब करा. अफजल खान जी नमस्ते, कहाँ से हो आप? मैं अपने गेहूं के खेत में हूँ और वहाँ से आपको गेहूं का खेत दिखा रहा हूँ. देख सकते हो, ये गेहूं का खेत है मेरा. कहाँ से हो आप? हा माझ्या गव्हाच्या शेत असून मी तिथून आपल्याला गव्हाचा लाईव्ह देत आहो. या माझ्या गव्हाला तीन महिने पूर्ण झालेले असून येत्या एक ते सव्वा मै महिन्यामध्ये हा हार्वेस्टिंगला उपलब्ध होणार आहे. बघू शकता. आणि या गव्हाला पाचरा खूप प्रमाणात येतो आणि या गव्हाचा कालावधी एकशे वीस ते एकशे तीस दिवसापर्यंत आहे. एकशे तीस दिवसापर्यंत हा कापणीला येतो. भारी जातीचा गहू आहे आणि हा आमच्या धानातील फोकीव पद्धतीचा असल्याने या गव्हाला तीन महिने पूर्ण झालेले आहेत. आम्ही दहा नोव्हेंबरच्या जवळपास या गव्हाची फोकणी केली आहे आणि पंधरा ते वीस मार्चपर्यंत हा गहू कापणीला येणार आहे. बघू शकता. आणि तुम्ही आपल्या घरून एक या लाईव्हमध्ये गहू या शेताचा अनुभव या आपण शेतात असल्याचा अनुभव घेऊ शकता तुम्ही. बघा, या लाईव्हला या पटापट कॉमेंट करा, लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, कॉमेंट करा, सबस्क्राईब करा. या पटापट कमेंट करो. जो जो हमारे चैनल पे आए हैं उनको सबको नमस्ते. आप सात सौ सतहत्तर गेहूं के बारे में आप पूछ सकते हो कमेंट करके.
या पटापट लाईव्हला. मी माझ्या शेतावर असून तिथून आपल्याला हा गव्हाचा लाईव्ह देत आहो मी, आणि घरून शेतात असल्याचा अनुभव घ्या या लाईव्हमध्ये, कारण की प्रत्यक्षात मी माझ्या शेतावरून आपल्याला हा लाईव्ह देत आहो. बघा, आणि तिथून हा तुम्ही एक शेतात असल्याचा अनुभव घ्या. हा सातशे सत्याहत्तर हा गहू भारी जातीचा असून हा एकशे पंचवीस ते एकशे तीस दिवसाचा आहे आणि याला नव्वद दिवस पूर्ण झालेले असून येत्या पस्तीस ते चाळीस दिवसात हा कापणी योग्य या हार्वेस्टिंगवर येणार आहे. बघा, या गव्हाची उंची दोन ते अडीच फूट आहे. कॉमेंट करा, लाईक करा. विदर्भातील या शेतकरी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा. कॉमेंट करून विचारू शकता, लाईक करा. या पटापट लाईव्हला. या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा. या पटापट या गव्हाच्या लाईव्हमध्ये या, या पटापट लाईव्हला जॉईंट व्हा. या पटापट. हा माझ्या गव्हाच्या शेतामधून मी तुम्हाला लाईव्ह देत आहो. या पटापट लाईव्हला. या लाईव्हला गव्हाच्या मी माझ्या गव्हाच्या बांधावर असून तिथून आपल्याला गव्हाचा लाईव्ह देत आहो. हा गहू तीन महिन्याचा पूर्ण झालेला असून याला तीस ते चाळीस दिवस हार्वेस्टिंगला बाकी आहेत. बघू शकता तुम्ही, आता हा दुग्धावस्थेत आहे आणि येणाऱ्या तीस ते चाळीस दिवसात हा कापणी योग्य येणार आहे. हा पंधरा मार्चच्या नंतर हा गहू कापणी येणार आहे. आपला फोकीव पद्धतीचा आहे, हा पेरणी पद्धतीचा गहू नाही आहे. आपण हा गहू फोकीव पद्धतीचा केलेला आहे. धान कापणीच्या पंधरा दिवस अगोदर आपण हा गहू धानात फोकला आहे आणि त्यानंतर आपण दहा ते बारा दिवसांनी धानाची हार्वेस्टिंग केली आहे गहू आपल्यानंतर. आणि आता या गव्हाला तीन महिने पूर्ण झालेले असून आता हा गहू दुग्धावस्थेत आहे आणि एक ते सव्वा महिन्यात आता हा गहू हार्वेस्टिंगला येणार आहे. या पटापट लाईव्हला या गव्हाची लोंब बघू शकता. या गव्हाला बारा ते पंधरा क्विंटलपर्यंत उत्पन्न होऊ शकतो आपल्याला सर्व योग्य पद्धतीने आपण जर नियोजन केला तर. आम्ही तर या गव्हाला दोनदा रासायनिक खत आणि दोनदा पाणी दिलेलं आहे, कारण की प्रवा प्रवाही पद्धतीचे आम्ही पाणी देतो आमच्याकडे सिंचन, नळाच्या सिंचन, त्यामुळे आम्ही दोनदाच दिला. जर आपण याला इंधन विहिरीचा जर पाणी दिला तर आपल्याला तीनदा किंवा चारदा पण द्यायला लागू शकतो, पण आपण प्रवाही सिंचन पद्धतीने दिला आहे पाणी, त्यामुळे कारण की आपल्याकडे प्रवाही सिंचन जास्त प्रमाणात उपलब्ध आहे म्हणून आपण प्रवाही सिंचनच्या पाणी दिलेलं आहे. आणि या आपल्या गव्हाला तीन महिने पूर्ण झालेले आहेत आणि एक ते सव्वा महिना कापणीला बाकी आहे. या पटापट गव्हाच्या लाईव्हला आपल्या घरून शेतात असल्याचा आनंद घ्या. या लाईव्हमध्ये घरूनच तुम्ही शेतात असल्याचा आनंद घेऊ शकता या लाईव्हमधून. गहू बघा या पटापट लाईव्हला आणि येत्या काही वेळातच आपण आपला हा लाईव्ह समाप्त करणार आहोत. या पटापट तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा, कॉमेंट करून विचारू शकता. या पटापट या पटापट लाईव्हला या, कॉमेंट करा, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. या पटापट लाईव्हला या. मी माझ्या शे गव्हाच्या शेतात आहो आणि तिथून तुम्हाला हा लाईव्ह देत आहो. या पटापट लाईव्हला येत्या काही वेळात आपण आपला हा लाईव्ह समाप्त करणार आहोत, म्हणून पटापट या लाईव्हला जॉईंट व्हा आणि घरूनच आपल्या आपल्या घरून गव्हाच्या शेतात असल्याचा अनुभव घ्या, आनंद घ्या. या पटापट लाईव्हला कॉमेंट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. जे जे आपल्या चॅनलवर आले आणि लाईव्ह बघितला त्या सर्वांना माझा नमस्कार, धन्यवाद. या पटापट लाईव्हला आणि येत्या काही वेळातच आपण हा लाईव्ह समाप्त करणार आहोत. या पटापट लाईव्हला या पटापट लाईव्हला या लाईव्हला जॉईंट व्हा.
हा आपला सातशे सत्याहत्तर गव्हाचा वाण असून हा भरघोस उत्पादन देणारा वाण आहे. या गव्हाला बारा ते पंधरा क्विंटलपर्यंत उत्पन्न होतो आपल्या बांध्यामध्ये. हा सोयाबीनच्या शेतात तर अजून याच्यापेक्षा जास्त उत्पन्न होऊ शकतो. या गव्हाची उंची दोन ते अडीच फूट आहे आणि मोठ्या प्रमाणात लोंब आहे. या एका गव्हाला पन्नास ते साठ गव्हाचे दाणे आहेत. आता हा दुग्धावस्थेत आहे आपला गहू आणि एक ते सव्वा महिन्यात हा गहू हार्वेस्टिंगला उपलब्ध होणार आहे, कापणी योग्य होणार आहे. बघू शकता तुम्ही. या पटापट लाईव्हला, या पटापट. जे जे लाईव्हला उपलब्ध झाले त्या सर्वांना माझ्या नमस्कार. आणि आता आपण आपला लाईव्ह गव्हाचा लाईव्ह इथे समाप्त करत आहोत. जे जे आपल्या लाईव्हला उपलब्ध झाले किंवा ज्यांनी ज्यांनी आपला लाईव्ह बघितला त्या सर्वांना माझ्या नमस्कार, सर्वांना धन्यवाद. आणि इथेच आपण आपला लाईव्ह समाप्त करत आहोत.
हा, पाणी प्या.